नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उन्हाळी वाळवण तांदूळाचे papad. हे papad आपण लाटणार नाही आहोत किंवा पळीने टाकून घेणार नाही आहोत, तर वाफेवर हे papad बनवणार आहोत. नाही पापडखार घालणार आहोत, नाही सोडा, तरीही पांढरे शुभ्र आणि खायलाही मस्त. सुरुवात करूया. तर papad बनवण्यासाठी इथे मी एक अर्धा किलो एवढा तांदूळ घेतला आहे. तांदूळ घेताना असा जुना जाड दाण्याचा किंवा रेशनचा तांदूळ घ्यायचा. आता तांदूळ आपण धुवून घेऊयात. 2 ते 3 पाण्याने तांदूळ असा चोळून चोळून धुवायचा. तांदूळ घेताना बासमती किंवा असा लांब दाण्याचा तांदूळ घेऊ नका, रेशनचा किंवा कुठलाही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. आता तांदूळ धुवून घेतला, यात घालूया तांदूळ भिजेल इतपत पाणी आणि हे तांदूळ आपण 1-2 दिवस भिजण्यासाठी ठेवूयात. आता 2 दिवसानंतर चेक करून पाहूयात. तर बरोबर आता 12:30 ते 12:45 झालं आहे. तर आता तिसऱ्या दिवशी मी हे झाकण उघडते, तर तुम्ही पाहू शकता तांदूळाला असा वरती हे पाण्याचा फेस आला आहे. हे सर्व आपण पाणी काढून घेऊयात आणि अजून एकदा तांदूळ धुवून घेऊयात. म्हणजे यातील जो थोडासा आंबट वास आहे तो कमी होऊन जातो. तांदूळ धुवून घेतला, एका चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवलं. आता तांदूळ आपण एका कॉटनच्या कपड्यावर असे पसरवले. तर तांदूळ मी पंख्याखाली सुकवते आहे. तांदूळ सुकवताना उन्हात सुकवू नका, तर घरातच असं पंख्याखाली एक दिवसभर तांदूळ सुकवून घ्या, किंवा नसेल सुकल तर तुम्ही अजून अर्धा ते एक दिवस ठेवू शकता. एक 1.5 ते 2 दिवस पंख्याखालीच तांदूळ सुकवून घ्या, पण शक्यतो हे तांदूळ एका दिवसातच सुकून जातात. आता गिरणीतून दळून आणलेत. तर एक दळताना बारीकसर अशी याची पिठी करायची. तांदूळ चांगले बारीकसर दळून घ्यायचे. आता तांदूळ दळून आणलेत, तर या तांदूळाच्या पिठीतून मला जेवढे papad बनवायचे आहेत तेवढे एका भांड्यात काढून घेते. तर मी इथे 2 बॅचमध्ये papad बनवणार आहेत, काही आज आणि काही उद्या. त्यासाठी मी जेवढे papad आज बनवायचे तेवढं पीठ एका भांड्यात काढून घेतलं आणि यात थोडं थोडं पाणी करून असं हे पीठ मिक्स करायचं आहे. तर हे आपलं साधंच पाणी आहे आणि पाणी असं पिठात घालून एका इडलीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळसर आपल्याला मिक्स करायचं आहे. तर हे पहा, असं या पद्धतीने हे पीठ पाहिजे. हे पहा, एवढं पाणी घालून आपण इतपत हे घट्ट पातळ करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पीठ करायचं नाही. शक्य होईल तेव्हा आपण पाणी यात थोडंसं मिक्स करू शकतो. तर आता हे पीठ मिक्स झाल्यानंतर यात आपण काही मसाले घालूयात. तर इथे मी एक तीळ, खसखस आणि मीठ घेतले. 1 चमचा एवढे तीळ घालून घेऊयात. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं कमी घालायचं आहे, म्हणजे papad सुकल्यावर अजून थोडेसे खारट होतात. त्यानंतर 1 चमचा एवढी खसखस आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात.
असं चांगलं मिक्स केलं की आता यावर एक झाकण ठेवूया आणि हे पीठ आपण 1 तास ते 1.5 तास मुरण्यासाठी ठेवूयात. वेळ कमी असेल तर तुम्ही अर्धा ते पाऊण तास भिजलं तरीही चालेल. आता गॅसवर एक टोप ठेवून घेतला, यात मी अर्ध टोप एवढे पाणी घेतले आहे. तर पाणी असं चांगलं खळखळ उकळू द्यायचं. पाणी गरम होतंय तोपर्यंत आपल्याला काय काय साहित्य लागेल पापडासाठीचं ते पाहूयात. तर इथे अशा ह्या 2 प्लेटी लागतील किंवा तुम्ही मोठे 2 ताट घेतले तरीही चालेल. त्यानंतर लागणारे महत्त्वाचं म्हणजे सुई. तर इथे एक अशी मोठी सुई, जाडसर अशी सुई घ्यायची मोठी. त्यानंतर इथे एक असं हे टोकरी घेऊयात. माझ्याकडे विणलेली टोपली नाही आहे किंवा अशी जी कारवीची टोपली असते भाकरीची ती नाही, म्हणून मी एका टोकरीला पालथ्या बाजूने असं थोडंसं तेल लावून घेतलं papad काढण्यासाठी. त्यानंतर एका परातीमध्ये असं पाणी घ्यायचं, एका मोठ्या भांड्यात असं अर्धवट पाणी घालायचं, जे आपलं साधं पाणी आहे तेच घालून घ्यायचं. आता पीठही आपलं मुरलं असेल, चेक करून पाहूयात. इकडे पाणीही मस्त खळखळ उकळलं आहे. आता papad बनवण्यासाठी घेऊयात. तर बरोबर पापडाला 1 तास ते सव्वा तास झाला आहे. तर असं अजून एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे खाली बसतं, घट्टसर होतं. आता मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इतपत आपल्याला हे पीठ पातळसर पाहिजे. तर आता या प्लेटीवर असं 1 चमचा ते 1.5 चमचा एवढं हे पीठ घालून घ्यायचं. तुम्हाला जेवढा जाड पातळ papad हवा आहे किंवा जेवढा लहान मोठा हवा आहे तेवढं पीठ घालायचं. 1 ते 2 चमचा एवढे, 2 चमचा पीठ घातलं तरीही papad मस्त होतो. तर हे पहा, असा हा ताट अलगद गोलसर फिरवायचा आहे आणि असं फिरवून आपोआपच हा papad असा गोल होतो. हे पहा, किंवा अशी गोल फिरवली प्लेट तरीही चालेल. आता पाण्याला खळखळ उकळी आली की यावर असा हा ताट उलटा करून ठेवायचा. पुन्हा तो papad होतोय तोपर्यंत इथे आपण दुसरा papad बनवायला घेऊयात. तर असे 2 चमचे पुन्हा घालून घेऊयात आणि हे पहा, या पद्धतीने असं गोल हा papad फिरवायचा आहे. तर पीठ बरोबर गोलाईच्या दिशेने बरोबर फिरतं, हे पहा, किंवा प्लेट अशी गोल गोल आपल्याला फिरवायची या पद्धतीने. आता हा papad होईपर्यंत हा papad होतो, पण papad चांगला होऊ द्यायचा. सुरुवातीचा पहिल्या पापडाला थोडासा वेळ द्यायचा. आता हा papad काढून आपण पाण्यात टाकला आणि दुसरा papad पुन्हा टोपावर प्लेट उलटी करून ठेवली. आता सुईच्या मदतीने असे जे साईड साईडचे किनारीपासून सुई अशी घालायची, हे पहा, या पद्धतीने पाण्यातच आपण सुई घालून हा papad असा साईड साईडनी काढून घ्यायचा, हे पहा. आणि असं पाणी घालायचं आणि हे पाण्यातच हा papad मस्त असा निघून येतो. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा पांढरा शुभ्र आणि गोल आकार papad झालाय.
आता दुसराही papad दाखवते. तर पुन्हा प्लेटीवर असं पीठ टाकायचं आणि तुम्ही पाहू शकता असं गोलसर आपल्याला हे दोघं बाजूने अशी प्लेट फिरवायची. जेवढा papad आपल्याला लहान मोठा हवा आहे तेवढा करून घ्यायचा. नवशिके असेल तर पहिल्यांदा थोडंसंच पीठ घालायचं आणि लहानच papad बनवायचा. आता पुन्हा टोपावर ती प्लेट ठेवली आणि ही प्लेट काढून या परातीत टाकली आणि पाणी गरम झाल्यानंतर हे पाणी तुम्ही बदलवून घेऊ शकता आणि पुन्हा स्वच्छ पुन्हा थंड पाणी या परातीत घालू शकता. आता मी इथे 2 ते 3 पापडं केली तर 15 ते 20 papad नंतर हे पाणी गरम होऊन जातं, पुन्हा चेंज करून द्यायचं. तर हे पहा या पद्धतीने papad असा उचलून पाहू शकता तुम्ही, असं ह्या टोपलीवर ठेवलेत मी सर्व papad. किंवा तुम्ही डायरेक्टही जर घरातच पसरवत असाल तर डायरेक्टही हाताने पटपट असे घालून घेऊ शकता. तर मी टोकरीवर एक 5 ते 6 papad झाल्यानंतर असे एकदाच आणले. मदतीला कोणी असेल तर तुम्ही एक एक papad हातावर देऊनही सुकवायला टाकू शकता. तर मी घरातच हे papad सुकवणार आहे पंख्याखाली. तुमच्याकडे ऊन असेल किंवा एखादी बाज किंवा खाट असेल तुम्ही त्यावरही अशी प्लास्टिक टाकून papad टाकू शकता. आता सर्व papad मी अशी या पद्धतीने हे पहा, नसेल पाण्यात काढायचं तर तुम्ही पाण्याच्या वरती सुद्धा त्यावर थंड पाणी टाकून अशी बाजूनी सुई काढून हे पहा जवळून दाखवते, अशी किनारीने सुई घालून papad काढून घेऊ शकता. किंवा फिक्स ताट नसेल तर असे मोठी ताटं घेतले तरीही चालेल, तुम्ही कुठलाही ताट वापरू शकता. आता इथे फिक्स ताट आहे माझ्याकडे, टोपावर बसेल एवढी फिक्स प्लेट आहे. तर नसेल तर तुम्ही असा हा मोठी प्लेट घेऊ शकता. किंवा तो papad झाला नाही तर एक 2 ते 3 प्लेटींवर असे हे 2-2 3-3 papad करून बाजूला ठेवून पटपट करून घेऊ शकता. तर हा मोठा ताटही त्याच पद्धतीने ठेवायचं. टोपातलं पाणी जर कमी झालं असेल तर त्यात पुन्हा पाणी घालून पुन्हा त्याला एकदम खळखळ उकळी आल्यावरच मगच पापडाचा ताट उलटा करून ठेवा. जोपर्यंत की पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत papad वाफवायला ठेवू नका. पाण्याला मस्त खळखळ उकळी येऊ द्या. तर हे पहा, मी इथे असेही papad पंख्याखाली सुकवून घेतले. तुम्ही उन्हातही हे papad टाकू शकता. मी एक प्लास्टिकवर हे papad असे वाळवायला आता जेवढे झाले तेवढी papad मी आणलेत. शिल्लक राहिलेले पापडही या पद्धतीनेच करून घेऊयात. तर आता papad जे सुरुवातीला घातले होते ते असे अर्धवट सुकत आले तर असे पलटी करून घेऊयात. म्हणजे असे उलटपालट केल्यावर papad जास्त असे वाकडे होत नाही किंवा गोल होऊन जात नाही. तर हे पहा, अशी या पद्धतीने मी सर्व papad उलटं करून घेत आहे. तर अशी papad मी इथे उलट करून घेतली आणि सर्व papad अशी घरात सुकवल्यानंतर आपण एकदा परातीत घेऊन उन्हातही ठेवून घेऊ शकतो. तर अशी थोडीशी मी उन्हात वाळवून घेतली. जे सुरुवातीचे papad होते ते सुकले, तर ते व्हिडिओसाठी तळण्यासाठी मी एक 20 ते 25 papad घेऊन आली, जे जे सुकले होते ते. आता papad तुम्हाला तळून दाखवते. गॅसवर कढाई ठेवून घेतली, तेल गरम झाल्यानंतर यात papad सोडला. तर हे पहा, आपण यात सोडा वापरला नाही, papad खारसुद्धा नाही, तरी तुम्ही पाहू शकता papad तेलात टाकताच मस्त असा डबलीनी फुगतोय. हे पहा, मस्त असे फुलासारखे पांढरे शुभ्र papad आपले तयार आहेत. हा papad जेवढा फुलासारखा छान दिसतोय तेवढाच खायला पण फार टेस्टी आहे. एकदा नक्की ट्राय करा. एक papad तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, अलगद असा चुरमा होतो आणि तोंडात टाकताच हा papad विरघळतो. सुरुवातीला थोडेसे कठीण वाटतात, पण व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे बनवले तर तुम्हाला ही नक्की जमतील. अर्धा किलो papad बनवण्यासाठी मला जवळपास 1 ते 1.5 तास लागला. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.